गडचिरोलीमधून बातमी आहे. गडचिरोली पोलिसांची विक्रमी कामगिरी समोर आलेली आहे. अतिसंवेदनशील नक्षलग्रस्त भागामध्ये मदत केंद्र उभारण्यात आलेलं आहे. पेनगुंडा गावामध्ये चोवीस तासामध्ये हे पोलीस मदत केंद्र उभारण्यात आलेलं आहे. पोलीस अधीक्षक यांनी या संदर्भात विशेष उपाययोजना केल्या आणि ही विक्रमी कामगिरी गडचिरोली पोलिसांची समोर आलेली आहे. पोलीस अधीक्षक यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी ओम प्रकाश चुनारकर यांनी. पाहूयात.
गडचिरोली सारख्या अतिदुर्गम समजल्या जाणाऱ्या पेनगुंडा या ठिकाणी आपल्यासोबत आहेत पोलीस अधीक्षक निलोत्पल सर. यांच्या हातून हा पाचवा नवीन पोलीस स्टेशन उघडण्यात येत आहे आणि अगदी चोवीस तासात बनवण्यात येत आहे. या संदर्भात आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घ्या. सर, हा पोलीस स्टेशन बनवण्यामागचा उद्देश काय होता सर?
खूप स्ट्रॅटेजिकली स्ट्रॅटेजिक लोकेशन आहे आमच्यासाठी हे पेनगुंडा गाव जे आहे. हे उद्देश हे आहे की या एरियामध्ये बरेच नक्षल मुवमेंट होता आणि नक्षल चळवळी बेमोड करण्यासाठी आणि नक्षल विरोधी अभियान आणखी तीव्र करण्यासाठी आम्ही इथे आल आलेलो आहे. आणि तिथे रोड पण नाही आहे, ब्रिजेस पण नाही आहे. आज पण आमचे लोक जे सहा किलोमीटरचे कच्चा रोड बनवून इथे पोहोचलेला आहे आणि पुढचे सहा महिन्यामध्ये या एरियाचे सर्वांगीण विकासासाठी, या एरियाचे ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी मोबाईल टावर असो, रोड असो किंवा ब्रिज असो, यासाठी आम्ही इथे पोलीस मदत केंद्राची उभारणी केली आहे. आणि जे इथे वीस जे गाव आहे ते गावकरीला केंद्र आणि राज्य शासनाचे सर्व योजनाचे लाभ त्यांना भेटायला पाहिजे, या उद्देशातून पण आम्ही सिव्हिक ऍक्शनच्या माध्यमातून इथे पोलीस मदत केंद्राच्या माध्यमातून तिथे काम करणार आहे.
आपल्यासोबत होते निलोत्पल सर. नक्कीच या विभागाचा विकास होईल आणि नक्षलमुक्त हा एरिया होईल असं बोललं जात आहे. ओमप्रकाश चुनारकर, Jai Maharashtra News, पेनगुंडा, गडचिरोली.